कुस्तीला प्रारंभ होतोय.
एका चित्त थरारक रोमहर्षक लढतीला प्रारंभ झाला. शबास, खन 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 खनी दंड ठोकला गेला. दंड ठोकून समोरच्याला झाकवलं जातं. माझ्या भाऊमध्ये किती ताकद आहे. समोरच्याचं मानसिक खच्चीकरण केलं जातं. एक सायकोलॉजी आहे, एक मानसशास्त्र आहे.
पैलवानांना सूचना आहे, चांदीची गदा असलेलं लॉकेट एक सापडलेलं आहे. चांद हो हो आले हो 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 चांदीची गदा असलेलं एक लॉकेट सापडलेलं आहे. कुठल्या पैलवानाचं ते लॉकेट असेल तर मी कुस्ती निवेदक उमेश पाटील सर माझ्याकडून ते लॉकेट आपलं घेऊन जायचं आहे. चांदीची गदा असलेलं लॉकेट आहे. हा, आणि इथले सोना चांदीचे व्यापारी यांनी ते चेक केले, चांदीचं आहे का काय. हा, सार्थक जितेंद्र कदम, ॲडव्होकेट जितेंद्र कदम यांचा चिरंजीव याला जयसिंग नामदेव जाधव जाधव सर यांच्याकडून पाचशे रुपयाचे इनाम आलेला आहे. सार्थक आपलं इनाम घेऊन जायचं आहे. जयसिंग नामदेव जाधव जाधव सर यांच्याकडून पाचशे रुपयाचे इनाम आलेलं आहे.
जाहिरातवरची दहा नंबरची कुस्ती पैलवान रोहित विरकर सैदापूर, हिंद केसरी संतोष आबा वेता यांचा पट्टा विरुद्ध देवा ठोंबरे पिंपरी कांता बजरंगेचा पट्टा. ही कुस्ती आत्ता लगेच लागणार आहे. दोन्ही पैलवान आखाड्यावरती चला. जाहिरातवरची दहा नंबरची कुस्ती रोहित विरकर सैदापूर विरुद्ध देवा ठोंबरे पिंपरी आणि या कुस्तीचे पुरस्कर्ते हनुमान यात्रा कमिटी नडवळ, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
आणि निकाल टाकला होता, त्यातून बच गया. वा रे वा, टाळ्या करा की टाळ्या. काय कुस्ती चालली. मयूरची पकड करण्याचा प्रयत्न वरदराज फाटकचा. दोन्ही लढवय्ये पैलवान आहे, जेवढी जोड आणि तेवढीच तोड असलेली पैलवान.
वळूचे गणेश पैलवान कुस्त्या आतमध्ये सोडून घ्या. आखाड्यामध्ये दोन कुस्त्या चालू आहेत. कुस्ती मैदान वेळेत पार पाडायचं आहे.
समोरची कुस्ती सोडून घ्या. दोघे राहिले पैलवान इकडे. चिठ्ठी कोणाकडे तुमची? हा, जाहिरातवरची दहा नंबरची कुस्ती आणि झालेल्या कुस्तीमध्ये स्वप्नील जाधव.